नमस्कार, Aarus cooking and creation आपलं स्वागत आहे. हा व्हिडिओ मी लेट पोस्ट केला आहे बरं का. तर मध्यंतरी म्हणजेच 15 ते 20 दिवसांखाली मला कोथिंबीर अगदी स्वस्त मिळाली होती, म्हणून मग मी ती कोथिंबीर आणली, स्वच्छ धुतली, कापली आणि आता म्हटलं त्याची वडी बनवूया. त्या कापलेल्या कोथिंबीरमध्ये मी एक वाटी बेसन पीठ घातलं, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घातलं, तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. मोठे 2 चमचे भरून मी तीळ घातलेले आहेत. कोथिंबीरच्या वडीमध्ये पांढरे तीळ हे आवर्जून घालावेत. तिळामुळे देखील वडीला एक वेगळीच चव येते. अर्धा चमचा जिरं घातलंय, अर्धा चमचा ओवा घातलाय, थोडीशी म्हणजे अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. चमचाभर इथे मी मिरची पावडर घातली आहे, पण तो एडिटिंगमध्ये तो चमचाच गायब झाला. एक मोठा चमचा लसूण मिरचीचा ठेचा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. कोथिंबीर वॉश करून घेतलेली असते, त्यामुळे थोडासा पाण्याचा अंश त्यात असतो आणि तेवढ्याच याच्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अजिबात आपण इथे एक्स्ट्रा एक थेंबही पाणी वापरलेलं नाही. ही अशी एक स्टीलची चाळणी घेतली आहे, तिला एक चमचाभर तेल लावून घ्यायचं आहे. आता या पिठातून असे छोटे छोटे पोर्शन्स घ्यायचे आहेत आणि त्याचे असे हे लांब लांब रोल करून घ्यायचे. याच पद्धतीने आपण सर्व रोल तयार करून घेऊया आणि या चाळणीमध्ये ठेवून घेऊया. इथे कढईमध्ये मी खाली पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये असा एक स्टँड ठेवला आहे. आता त्या स्टँडवरती ही आपली रोलची जी चाळण आहे ती चाळण ठेवून घेऊया आणि त्यावरती झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे सगळे रोल व्यवस्थित वाफवून घेऊया. तुमच्याजवळ जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचा वापर करू शकता. 20 मिनिटांनंतर आपण चाळणीचं झाकण काढून पाहूया. त्या रोलचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजेच आपली कोथिंबीरची वडी व्यवस्थित शिजली आहे. तरीही जर चेकच करायचं म्हटलं तर आपण एक अशी सुरी घ्यायची आहे आणि ती सुरी एका रोलच्या मध्ये रोवून बघायची. सुरी जर व्यवस्थित आणि क्लीन निघली तर आपले रोल व्यवस्थित शिजलेले आहेत. आता हे रोल थंड करून घेतलेले आहेत. आता त्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. या प्रकारे आपण या रोलच्या अशा वड्या कट करून घ्यायच्यात. सर्व वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण या तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहोत. या वड्या तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता, पण आज मी इथे डीप फ्राय वड्या करणार आहे, कारण मला कुरकुरीत वड्या खूप आवडतात. या वड्या दोन्ही साईडनी 2 ते 3 मिनिटे आपण तळून घेणार आहोत.
दोनही साईडनी आपल्या कोथिंबीरच्या वड्या छान खुसखुशीत तळून झाल्या आहेत. आता काढून घेऊया. वड्यांना कलरही अगदी सुरेख आलेला आहे. वड्यांची दुसरी बॅच देखील तळून घेऊया. मस्तपैकी खमंग आणि कुरकुरीत कोथिंबीरच्या वड्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा या वड्या नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.